बिना.
इला चली जा री उमर.
हरि भजने बिना.
चली जा रही है
उमर धीरे धीरे.
अरे पल पल युवा आठो
पहर धीरे धीरे.
चली जा रही है भैया
उमर धीरे धीरे.
अनमोल वेळ व्यक्ती रे.
वा.
पण हरी भजने बिना व्यर्थ चली जारी छ.
हो.
करतानी ईश्वरसिंह बापू कचिलो.
हा.
दिनो कमल मुख हरी भजन तोन.
दिनो कमल मुख राम भजन.
राम भजे सारू कमल मुख दिनो छ रे.
हा.
नव्हे नव्हे लक्ष्मणजी चैतन्य बापू कछ.
हो.
बंजारिया, ए बंजारिया.
वा.
अरे हरी हरी बोल.
हा.
हरी हरी बोल भजने बेस.
अरे वा.
तांडो तारो लादेवाळो छ रे.
हा.
इ नरदेह रूपी तांडो जे वेतो.
हा.
आज एक वर्ष वेगो हमारे बापू तांडो लादगो.
हा.
कराई न करे तार मार तांडो लादेवाळो चिलो.
वा, वा.
पण 100 वर्ष आयुष्य जग्याचे शाश्वती छेनी माय बापो.
कोनी, कोनी.
थोडासे का जीवन जगा.
हो.
पण असो काही जीवन जगन चले जावा.
वा, वा.
की जगेम नाम रे जाईन चाहे. कोनी काही? इला 1400 वर्ष चांगदेव महाराज जीवन जगो.
हो.
पण 7 वर्ष मुक्ताई व्यक्ती. कोनी काही?
वा, वा.
16व्या वर्षी ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी कछ.
हो.
16व्या वर्षी स्वामी विवेकानंद शिकागो परिषदेम जावछ.
वा, वा.
11व्या वर्षी सेवा भाया भीमा नायकेर खांदे पर लकडी हातेम लछ रे.
हो. हा.
आणि आज आपण केर गरज पडली दिलो.
हा.
16 वर्षेरी जवानी एरी.
दाटी दाटी जाव.
कसे ना?
वा.
की हानू परिस्थितीच माय बापो. कोनी काही?
हा.
करतानी साधू संत के लागे, चली जा रही है भैया.
उमर धीरे धीरे.
अरे वेळ अनमोल छ तार मार हातेमा.
हो.
अरे भजने सारू कामी लगाव माय बापो. देवे दिला देह.
भजना गोमटा.
तो या झाला फाटा. माय बापो, संत कच की देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. परमात्मा तमेन हमेन आयुष्य दिनोच माय बापो, एम भजन करेच. कोनी काही? करतानी प्रल्हाद राठोड, हे हमारे स्वर्गवासी बापूरे जमाई, येनु सामती 101 रुपया आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद. बेटी मंडळी सेवा भायार आशीर्वाद आणि म्हणून साथोसाथ जनार्दन चव्हाण, गाडीवाड तांडा, मामा सामती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून साथोसाथ गोरख चव्हाण, गाडीवाड तांडा, येनु सामती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून साथोसाथ संदीप चव्हाण, गाडीवाड तांडा, येनु सामती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद. बेटी मंडळी सेवा भायार आशीर्वाद. इलो लोक खूप सुंदर पिसा देरेच, कोई 20ती, कोई 100ती.
हो. हा.
कोनी काही? आणि जे बेठे जग विचार करे तर ढेर देवाळ व्यक्ती पण छुटे छेनी. पण गणेश महाराज बेठे जे महाराज माहिती फक्त एकलोच असो छ की एकन फोन पे, गुगल पे, एटीएम, पेटीएम, भारत पे पूर्ण सुविधा छ.
गरज कशा जाईलो विनोदेर बाग छोड माय बापो, पण अनमोल वेळ छ तम भजने बेटे छो आणि सुंदर अशा प्रकारे ते सामळ रे छो.
देव आहे. हाव. वा वा वा.
ये हमार भजनार खूप मोठो તમાर खूप मोठो उपकार था हमारे पर कोणी काही नाहीतर चाली जारी रे उमर हरी.
हाव. हा.
ए आई जवानी किदो मन माने चाल चलो मस्तानी. मन पसंद छोरी देखन जल्दी कर लो वाया. तो चालो रे थोड़ा चाली जारी रे उमर हरी. ए मन पसंद छोरी देखन जल्दी कर लो वाया. हात पकडन चालू करन गमा दिनो सारी काया. दोष छेनी रे छोरा हरे. हो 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 हो.
सत्यपाल राजू चव्हाण.
तर सर सत्यपाल राजू चव्हाण समते 21 रुपये आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद.
मामा मार काही गलती छे मग यादी पण आरत हो पण लोक पिसा दे क्यों आरत भा की हमारा नाम यूट्यूब पे है.
हा.
मग यादी म्हणून आरत थोडसे टाइम लागत चालेल, 4-3 मिनिटं कमी आहे वर काय
हा, हम कम बोलल्या घर बदलता तेरा हमारा भारत.
दिलीप चव्हाण.
आणि म्हणून साथोसाथ दिलीप चव्हाण गाडीवाट तांडा समिती सुद्धा 21 रुपये आशीर्वाद सर.
हा.
धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद. करण इलो चली जारी रे उमर
हा.
हा.
हरी भजने बिना, हरी भजने बिना
वा रे वा.
प्रभु भजने बिना.
हा.
चाली जारी रे उमर हरी भजने बिना. ए चाली जारी रे उमर हरी. ए हे आयो बुढ़ापो लागो कड़ापो कोई पूछे नहीं वो ना. बेठो बेठो पछताव कीधो कीधो कोनी रे भजन. दासा के रो रे छोरा रे. ए हे आयो बुढ़ापो लागो कड़ापो कोई पूछे नहीं वो ना. बेठो बेठो पछताव कीधो कीधो कोनी रे भजन. दासा के रो रे छोरा.
आयो बुढ़ापो लागो कढ़ापो कोई पूछे नहीं ओन।
वा वा वा.
बेठो बेठो पछताव किदो किदो कोनी रे भजन।
वा रे वा.
दास केरो रे छोरा
हरी भजन बिना.
चली जारी रे उमार।
हरी भजन बिना.
तोर सरू अमोल चौहान गाडा मालक इनु समिती सुद्धा 21 रुपये आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद.
हा.
बेठी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद. पतिलो संत कच माय बापू તમે हमें क्या किया क्या किया
हो. हा. जी.
क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया.
वा वा. वा रे वा. वा वा.
हिरो काही किती छाय जीवने माथाने क्या किया क्या किया, तूने जीवन गवा दिया.
हो. हा.
अरे जिसे पाना था पण बेठो बेठो पछताव किदो आणि किदो कोणी रे भजन.
उसको ही खो दिया. हो.
कोणी काही इला मनक्या कतराई आछो रे पण किंमत कते ताणी दच घरेवाळे
हा. हा. जते ताणी आछो जवते.
जते ताणी कमान लारो छ होते ताणी घरेवाळे किंमत दस माय बापू તમે हमें
हो. वा वा.
हा.
कोणी काही एका मुगफळी में डाळा चले गो म्हणजे टरफलेर मुक्काम
हा. हा.
वखंडा प्रच.
पकडा.
वखंडा प्रच फुले में सुगंध चले गो म्हणजे फुलेर मुक्काम आणि एक फोका में बोका जर निकल गो तो एक घेतला मुक्काम
हो. वखंडा प्रच.
शमशान भूमी.
शमशान भूमी प्रच.
काही खरो तरी का.
हो.
हा.
एक स्मशान भूमी पर सुंदर वाक्य होतं माय बापो.
वा वा.
अरे मंजिल तो तेरी यही थी, जिंदगी गुजर गई आते आते.
हा.
मंजिल तो तेरी यही थी, बस जिंदगी गुजर गई आते आते. क्या दिया रे तुझे अपनों ने, अरे अपनों ने ही जला दिया जाते जाते. कोणी काही करताना माय बापो जर हे सुखाचे
वा रे वा. हा.
वा.
दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे
कोणी नाही.
कोणी नाही.
येत कोई केरी छेनी माय बापो. करताना आज एक वर्ष वेगवानी बापू प्रथम पुण्यस्मरण छ. करताना आपल्या रेवे 5 मिनिटं रेगे चिलू शिल्लक.
हा.
हा.
कोणी काही पुण्यावाने रिवाचा पुण्यतिथी कोणी जागे माझ्या सखीला दिला. पुण्यवाने रिवाचा पुण्यतिथी पुण्यवाने रिवाचा पुण्य पुण्यवानेरी वछ रे पुण्यतिथी आणि वरी जगेम रच कीर्ती. पण काही इला तुका म्हणे का मरणाची सरे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे का मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. आज बापू उत्तम कीर्ती उरान चलेगो करतानी कार्यक्रम छ. पुण्यवानेरी वाचा पुण्यतिथी. पुण्यवानेरी वाचा पुण्य.